तुम्ही स्क्रुटिनी न करता पैसे वाटले सगळ्यांना आता निवडणूक झाल्यावर स्क्रुटिनी करणं आणि त्यांना वंचित ठेवणं म्हणजे त्यांची फसवणूकच आहे ना त्यांना काय माहिती त्यांनी मतदान केलं त्यांची मतं आपण घेतली आणि आता त्यांच्या स्क्रीनिंग करणं आणि त्यांना कमी करणं तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दाखवल्या जाणार आहे तर ज्या ज्या बहिणींना आतापर्यंत फेब्रुवारीचा हप्ता आला नाही आणि ज्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता आला नाही तर भरपूरशा महिलांना भरपूरसे प्रॉब्लेम इथे पाहायला मिळत आहे परंतु इथे न्यूजतर्फे तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी सांगितल्या जाणार आहे तर त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अटन ज्योतिषा चॅनलला सबस्क्राईब करून बिल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे तरस तुम तर तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील तर मित्रांनो या चॅनलवरती असेच महत्वपूर्ण व्हिडिओ आम्ही अपलोड करत असतो तर तुम्हाला सगळ्यात आधी ज्याची नोटिफिकेशन येत राहील त्यासाठी तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आपल्या मित्राला मैत्रीला नक्कीच व्हिडिओला शेअर करायचा आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे भरपूरसे डाऊट क्लिअर होऊन जाणार तर व्हिडिओला तुम्हाला एंपर्यंत बघायचं आहे तर बघा न्यूज मध्ये काय सांगितलं गेलं आहे शेवटी इतिहासकारांना धमकी देणं आणि त्यांनी ऐतिहासिक काही गोष्टींचा उल्लेख केला तर त्यावर चिडून टोकाची भाषा वापरणे योग्य आहे असं मला वाटत नाही शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे मात्र मुख्यमंत्री हा मुख्यमंत्रीपीठ महामार्ग होणारच आहे काय कोल्हापूर जिल्ह्यात सांगली जिल्ह्यामध्ये लोकांचा त्या ठिकाणी ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांचा विरोध आहे त्या जमिनीचा मोबदला कमी मिळतो आणि त्या भागात इकडच्या भागासारखे नाही त्या भागात अर्धा एकर दोन एकर दीड एकरचेच शेतकरी आहेत बरेचसे शेतकरी भूमिहीन होणार आहेत ती भूमीन होणाऱ्या शेतकऱ्यांची काळजी काय घेणार जर त्यांना रस्ता करायचा असेल तर मग त्यांना पर्याय काय देणार याची चर्चा शेतकऱ्यांच्यावर सरकारने करावी आता, सरकार सरकार था था। था आता था। था त्या त्या फस म्हणजे त्यांनी त्यांना पैसे मिळाले त्यांना दोन तीन वेळा दिले तुम्ही स्क्रुटिनी न करता पैसे वाटले सगळ्यांना आता निवडणूक झाल्यावर स्क्रुटिनी करणं आणि त्यांना वंचित ठेवणं म्हणजे त्यांची फसवणूकच आहे ना त्यांना काय माहिती त्यांनी मतदान केलं त्यांची मतं आपण घेतली आणि आता त्यांच्या स्क्रीनिंग करणं आणि त्यांना कमी करणं तुम्ही इतनं पुढं तुमचे निकष लावा पण तुम्हाला तुम्हाला काही कोणी मागं लागलेलं नव्हतं तुम्हीच सगळ्यांच्याकडं पैसे पाठवत होता आता थांबवता येणार नाहीत ना, त्या महिला अपात्र जर ठरवायला लागल्या तर याचा लाग ला, या अर्थ निवडणुकीत आपण ज्यांना आव्हान केलं लाडकी बहीण म्हणून ज्यांचा सन्मान केला आणि ज्यांना अनुदान एकदा दोनदा तीनदा चारदा दहा कितीतरी वेळा देत त्याचा प्रयत्न झाला त्यांचं अनुदान कसं थांबवता येईल त्यांना आता तुम्ही निकष त्यावेळी लावायचे होते निकषाप्रमाणे सिलेक्शन करायचं होतं याचा अर्थ त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना पैसे वाटायचे होते आता मात्र तुम्हाला निकष लावायची बुद्धी येते हे चुकीचं आहे आणि याने मतदारांची फसवणूक होते असं मला वाटतं महायुती सोळा मंत्री आहेत ज्या सोळा मंत्र्यांनी फिक्सर पीए आणि ची लिस्ट जे आहे फडणवीसांकडे दिली आणि ते चुकीचे काम केले असेच पीए आणि ओएसडीची नियुक्ती करा असा आग्रह मंत्र्यांनी धरलाय आणि असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय तुम्ही कसं बघताय याकडे कारण यावर मुख्यमंत्र्यांनी भाष्य केलेलं दिसतंय आणि त्यांनी सांगितलंय की मी सोळा लोकांची नावं रिजेक्ट केली एकशे नऊ लोकांची नावं आहे अप्रूव्ह केली आता आपल्याकडे कोण काम करणार आहे हे जी डीला आणि पर्यायानं मुख्यमंत्र्यांना कळवायचं असतं त्याप्रमाणे त्यांनी काहींची मान्यता दिली काहींना मान अमान्य केली तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे प्रशासनाचा प्रश्न महाविकास आघाडी सरकार असताना उद्धव ठाकरेंनी हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमतला बाळासाहेब ठाकरे हे संशोधन केंद्र दिलं तेव्हा शंभर कोटी रुपयाची मंजुरी दिली होती आता सरकार जे महायुती सरकार आहे ते पैसे द्यायला नकारते पैसे थांबवले आहेत था, नंतर महाविकास आघाडी सरकारनंतर सांगितलं की ते केंद्र आम्ही आम्ही म्हणजे दोन्ही पैसे द्यायला पुढे नाही आता विधानसभेचं अधिवेशन सुरू होईल अर्थसंकल्प मांडला जाईल त्यात काय पैसे मिळतात का बघू आपण नाहीतर मग या जिल्ह्यातल्या आमदारांनी त्यावर आपली मतं व्यक्त करून आग्रह सरकारला केला पाहिजे विरोधी पक्ष म्हणून असं आहे की सरकार ठाम निर्णय जर घेणार असेल आणि त्या महिलांना वंचित ठेवणार असेल त्या महिलाच एकत्रित येतील आणि सरकारच्या विरोधी त्या भूमिका घेतील आमचं मत मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की एकदा दिलेलं आहे आणि दिल्यानंतर तुम्ही त्यांचं नाव वगळणं हे योग्य आहे असं वाटत अनेक महिलांना आपली फसवणूक झाली असं वाटेल मसाजोग प्रकरणी पुन्हा एकदा त्याग आंदोलन सुरू केले तिथल्या ग्रामस्थांनी काय पोलिसांची कारवाई अपुरी आहे स्लो आहे त्यात योग्य तो तपास पूर्ण होत नाही आणि त्या बाबतीत जे गुन्हेगार असतील ते सुटतील अशी आता लोकांना शंका निर्माण व्हायला लागली म्हणून आंदोलन करायला लागले कशाचं मी त्यांचं वक्तव्य पाहिलेलं नाही मी पाहिल्यानंतर बोलेन हॉटेल अतिशय चांगलं आहे आणि उत्तम हॉटेल आहे मला वाटतं हिंगोलीत दिलीपराव यांनी जे हॉटेल केलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लक्षपूर्वक केलेलं आहे कमी खर्चात चांगलं कुणीही हिंगोलीला आला तर पहिलं प्राधान्य त्या हॉटेलला देईल असं वाटतंय अहो घेरणं काय तर त्यांना त्यांचा पक्ष चालवायला पाहिजे ना तिकडे त्यांनी सगळ्या जिल्हाध्यक्षांना बोलवलं की ते आम्हाला घेरायला लागले असं तुम्ही का तुमचं निष्कर्ष रॉंग आहे असं मला वाटतं ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत चालू आहे आमची तयारी चांगली चालू आहे तुम्ही काही चिंता करू नकाच काय काय नाही पोलिसांनी लवकर तपास करून निष्कर्षापर्यंत आले तर तिकडे जाण्याची गरज लागणार नाही आणि ग्रह खात्याने लवकर पाहू तर अशा प्रकारे याची माहिती होती तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी डेली अपडेट्स ट्योतीच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे तरच तुमच्याकडे एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील तर तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे जेणेकरून तुमच्याकडे अशाच व्हिडिओची महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये